गेल्या 3 वर्षापासून आपण बोल भिडूच्या माध्यमातून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घडामोडी यासोबतच जगभरातले प्रश्न सविस्तरमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गेल्या 3 वर्षांमध्ये भारतातील सरकार स्थिर राहिलेलं असताना आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत तिथे मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथी झालेल्या आपल्याला दिसून येतात. श्रीलंका, पाकिस्तान, नेपाळ, मालदीव, म्यानमार आणि आता बांगलादेशमध्ये अशाच पद्धतीने घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत. आता हे देश भारतापेक्षा छोटे असले म्हणजे तिथली अर्थव्यवस्था, लोकसंख्या या पॅरामीटरवरती ते भारतापेक्षा छोटे असले तरी सुद्धा भारताने कायमच या देशांसोबतची मैत्री जपलेली आहे. तिथल्या सरकारनं, तेथील जनतेनं कायमच भारताला मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये बघितलेलं आहे. पण गेल्या 2 दशकांपासून गोष्टी वेगाने बदललेल्या दिसून येतात. भूतान हा एकमेव देश वगळता बाकी सारे देश हे सरळ सरळ चीनसोबत भारताच्या विरुद्ध उभे राहिलेले दिसून येतात किंवा आजच्या दिवशी चीन हा या देशांचा जिगरी दोस्त झालेला दिसून येतो. वेगाने प्रगती करू शकणारा भारत या शेजाऱ्यांमुळे चक्रव्यूहात अडकलेला आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत भारताच्या आजूबाजूच्या देशांमध्ये नेमकं काय चालू आहे आणि भारत कसा या सर्व देशांमध्ये संबंध नसताना अडकत चाललेला आहे. नमस्कार, मी अनुराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. कधी काळी ज्याला अखंड भारत म्हटलं जायचं तोच भाग आता भारताचा शेजारी देश आहे असं आपण म्हणू शकतो. पूर्वेचा बांगलादेश आणि म्यानमार, पश्चिमेचा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, दक्षिणेचा श्रीलंका, मालदीव आणि उत्तरेचा नेपाळ आणि भूतान असे हे आपले शेजारी देश आहेत. याच्यातील काही देश हे जमिनीद्वारे आपल्या देशाशी जोडले गेलेले आहेत तर काही देश हे समुद्राद्वारे जोडले गेलेले आहेत. भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, मालदीव हा भाग आणि ह्या देशातील लोक यासोबतच इथल्या खाण्यापिण्याच्या पद्धती हे अगदी जवळपास जाणार आहे. कदाचित हाच तो धागा होता ज्याच्यामुळे हे देश एकमेकाशी जोडले गेलेले होते. धागा होता कोणता? संस्कृतीचा आणि विचारांचा सुद्धा. कोणत्याही राष्ट्राची निर्मिती ही आदर्श राष्ट्र बनायचं आहे म्हणून झालेली असते. आदर्श राष्ट्र बनण्याच्या दृष्टीनेच तो देश पाऊल टाकत असतो. पण मीच या देशाला आदर्श राष्ट्र बनवू शकतो असा सत्ताधीश त्या देशामध्ये सत्तेत येतो तेव्हा काय होऊ शकतं याचं जिवंत उदाहरण आपण श्रीलंका, मालदीव, पाकिस्तान आणि बांगलादेश या देशांमध्ये पाहतोय. गेल्या काही दशकातील इतिहास जर का आपण बघितला तर आपल्याला लक्षात येईल की या देशांमध्ये सरकार टिकावी, हे देश आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण व्हावे, संरक्षण करण्यासाठी सक्षम व्हावे म्हणून भारताने पाकिस्तान वगळता इतर जे आजूबाजूचे देश आहेत यांना सर्वतोपरी सहकार्य केले. पण आज भारतीय उपखंडातील आणखी एका देशामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. आपला शेजारी जो देश आहे, मग श्रीलंका घ्या, आताचा हा बांगलादेश घ्या, या ठिकाणी आर्थिक अडचणी मोठ्या प्रमाणात आहेत किंवा या देशातील लोकशाही अडचणीमध्ये आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशातील सरकार आणि तेथील जनता भारत विरोधी बनत चाललेली आहे. सर्वात वाईट गोष्ट ही आहे की ह्या आजूबाजूच्या छोट्या देशांसाठी भारताने जे जे शक्य आहे ते ते सर्व काही केलेलं आहे, तरी सुद्धा आजच्या दिवशी हे देश उघडपणे चीनच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत, अपवाद फक्त भूतानचा. आता या देशांसाठी भारताने जे काही केलं त्यावेळेसची पिढी सुद्धा त्या देशांमध्ये आता शिल्लक नाहीये, नवीन पिढी आलेली आहे, त्यांना माहितीच नाहीये की भारताने त्यांच्यासाठी नेमकं केलेलं काय. आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये कोणीही कोणाचं मित्र नसतं, कोणीही कोणाचा शत्रू नसतं आणि आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये परमनंट काय असतं तर फक्त आणि फक्त हितसंबंध. पण हे झालं पुस्तकामध्ये लिहिण्याचं वाक्य. भारताने हे आपल्या बाजूचे देश उभे राहावेत म्हणून प्रसंगी चीनशी वैर पत्करलेलं आहे, अमेरिकेसोबत सुद्धा वैर पत्करलेलं आहे आणि आज हे देश, या देशातील जनता भारताची चांगलीच परतफेड करताना दिसत आहेत. या देशांमध्ये जी एकूण आर्थिक, सामाजिक आणि तेथील लोकशाही मूल्यांची परिस्थिती आहे ती पाहता येणारा काळ हा भारताच्या परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीने अतिशय कठीण असणार आहे असे या क्षेत्रातले अभ्यासक सांगतायत. गेल्या काही वर्षांपासून भारतामध्ये स्थिर सरकार स्थापन झाल्यापासून भारताने Indian Ocean is India's ocean ही घेतलेली भूमिका पाहता भारताच्या वाढलेल्या आर्थिक आणि सामरिक ताकदीची जी साक्ष आहे ती संपूर्ण जगाला येत होती. नेहमीप्रमाणे चीनने भारताला भारतीय उपखंडातच गुंतवून ठेवण्यासाठी गेल्या काही दशकामध्ये वेगानं पावलं टाकली आणि आजच्या दिवसाची परिस्थिती उभी राहिलेली आहे. भारत वेगाने प्रगती करू नये म्हणून भारताला कायमच भारतीय उपखंडामध्ये कसं गुंतवून ठेवता येईल यावरती अमेरिका यासोबतच चीन या देशांनी कायमच लक्ष दिलेलं आहे आणि दुर्दैवानं आज त्यांच्या प्रयत्नांना यश मिळतं की काय असं म्हणावं लागतंय. अस्वस्थ आणि अशांत शेजार ही फार मोठी डोकेदुखी असते आणि खूप साऱ्या जणांना याचा अनुभव असेल. शेजारी शेताला लागून असलेला शेजारी जर का त्रासदायक असेल किंवा घराला लागून असलेला शेजारी त्रासदायक असेल तरी सुद्धा शांतता लागत नाही. मग इथं जर का अख्खा देश असेल तर ते फार मोठी डोकेदुखी असते. भारताच्या शेजारी देशांपैकी पाकिस्तान, चीन आणि मालदीव यांची सरळ सरळ भारतविरोधी भूमिका आहे. आपण त्या संदर्भात व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत. म्यानमार आणि नेपाळची भूमिका ही तशी तटस्थ आहे. आता तीन शेजारी जे आहेत ते भारताचे मित्र आहेत असं आपण म्हणू शकतो. भूतान पक्का मित्र आहे, श्रीलंका प्लस मायनसमध्ये कायम असतो, तळ्यात मळ्यात असतो आणि बांगलादेशमध्ये आता काय परिस्थिती असेल हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल. पण कालपर्यंत बांगलादेश हा भारताचा मित्र होता. आता आपण काल परवा स्टोरी सुद्धा केली होती की बांगलादेशमध्ये गेल्या 15 वर्षापासून शेख हसीना यांची सत्ता होती. त्यांनी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुधारणा केल्या, तेथील जनतेला त्यांनी गरिबीतून वर काढलं, कट्टरतावादाला त्यांनी विरोध केला आणि तरी सुद्धा त्यांना देश सोडून जावं लागलं. आता महत्त्वाचं कारण काय आहे हे सर्व होण्याचं, तर लॉकडाऊन नंतरची बांगलादेशची आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये. बेरोजगारी, मंदावलेला आर्थिक विकास, यासोबतच वाढती महागाई याच्यामुळं बांगलादेशमध्ये धार्मिक कट्टरता गेल्या काही वर्षांमध्ये वाढलेली आहे. राजकीय संघर्ष याच्यामुळे वाढत गेला आणि आता तिथे मोठा हिंसाचार उफाळलेला आपल्याला दिसून येतोय.
ज्या ज्या वेळेस हिंसाचार होतो त्या त्या वेळेस त्याच्या केंद्रस्थानी असतात एकतर अल्पसंख्याक किंवा महिला. आणि आजवरचा आपण इतिहास जर का पाहिला तर हे लक्षात येईल की हेच कायम केंद्रस्थानी राहिलेले आहेत. याच्यामुळे होईल काय, तर येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशातून भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्वासितांचे लोंढे येऊ शकतात आणि यामुळे भारतासमोरील समस्या ज्या आहेत त्या वाढू शकतात. आता बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक कोण आहे, तर अर्थातच त्या ठिकाणी हिंदू हे अल्पसंख्याक आहेत आणि बांगलादेशच्या एकूण लोकसंख्येपैकी 8% इतकं त्यांचं पर्सेंटेज आहे. आता ही संख्या जवळपास 1 ते 1.5 कोटीच्या घरात जाते. मग इतक्या साऱ्या लोकांना सामावून कसं घ्यायचं हा फार मोठा प्रश्न आहे आणि याची चिंता सुद्धा मोठी आहे. आता बांगलादेशमध्ये जो काही संघर्ष उभा राहिला त्यामागे चीनचा हात आहे असा आरोप केला जातोय. हे झालं बांगलादेशचं. श्रीलंकामध्ये सुद्धा गेल्या काही वर्षांपासून परिस्थिती अजिबात चांगली नाहीये. श्रीलंकेमध्ये महिंदा राजपक्षे यांचं सरकार असताना त्यांनी भारत विरोधी भूमिका घेतली आणि चीनच्या ते अधिकाधिक जवळ गेले. चीनने सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पैसा दिला, त्यांची इथं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध व्हावं म्हणून चीनने त्यांना पैसा उपलब्ध करून दिला आणि श्रीलंका जो आहे चीनच्या कर्जाच्या विळख्यामध्ये अडकत गेला. आणि एक वेळ अशी आली की ज्या वेळेस श्रीलंकेजवळ हे कर्ज फेडण्यासाठी पैसा नव्हता, त्यांची इथं पेट्रोल, डिझेल, गॅस आयात करण्यासाठी पैसा नव्हता, महागाई अगदी टोकाला पोहोचली आणि तिथल्या जनतेने तिथल्या सरकारच्या विरोधात विद्रोह केला. तिथलं सरकार जे आहे ते त्यांनी उलथवून टाकलं आणि तेव्हा कुठे जाऊन तेव्हा सुद्धा चीनने हात वर केल्यानंतर भारताने परत एकदा श्रीलंकेला मदत केली आणि श्रीलंका आता परत एकदा भारताच्या थोडासा जवळ आलेला आपल्याला दिसून येतोय. मालदीवमध्ये सुद्धा परिस्थिती काही वेगळी नाहीये. मालदीवमध्ये जे सरकार आलेलं आहे नवीन, त्यांचा महत्त्वाचा मुद्दाच होता तो म्हणजे इंडिया आउटचा. म्हणजे मालदीवमध्ये जे भारतीय सैन्याची एक तुकडी होती, छोटीशीच तुकडी होती, पण ती सुद्धा तिथं त्यांना नको होती. याच मुद्द्याच्या जोरावरती मालदीवमधल्या सरकारनं तिथल्या निवडणुका जिंकल्या होत्या. आता काही दिवसानंतर मालदीवने नरमाईची भूमिका घेतली खरी, पण ज्या मालदीवला भाजीपाल्यापासून सर्व मदत भारताकडून केली गेली, त्यांच्या इथं बेसिक हेल्थकेअर सिस्टीम उभं करण्यासाठी सुद्धा भारताने सर्वतोपरी सहकार्य केलं, त्यांच्या संरक्षणाची सुद्धा हमी दिली. तोच मालदीव आता चीनच्या जवळ गेलेल्या तिथल्या सरकारने उघड भूमिका घेतलेली आहे, ती म्हणजे चीनच्या सोबत उभं राहण्याची. पाकिस्तानविषयी तर काही बोलायला नको. जेव्हापासून हा देश स्वतंत्र झालेला आहे तेव्हापासून ह्या देशाची उघड भूमिका ही भारत विरोधी राहिलेली आहे. त्यांना अमेरिकेने मदत करण्याचा प्रयत्न केला, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना फंडिंग सुद्धा दिलं, पण त्यांनी ते फंडिंग जे आहे, तो जो पैसा आहे त्यांची तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरसाठी न लावता भारत विरोधी कारवायांवरती लावला आणि त्याच्यामुळं आजच्या दिवशी ह्या देशातील जनता पिठाला सुद्धा महाग झालेली आपल्याला दिसून येते. मग ज्यावेळेस ही जनता अगदी रागावली होती त्यावेळेस त्यांनी त्यांचे इथले पंतप्रधान जे आहेत ते हुसकावून लावलेले आहेत, त्यांचे इथले सरकार त्यांनी उलथवलेली आहेत. नेपाळमध्ये सुद्धा परिस्थिती काही बरोबर नाहीये. त्यांच्या इथे दोन पक्षांची सध्या सत्ता आहे. एक पक्ष जो आहे तो उघड उघड चीनच्या बाजूची भूमिका घेतो आणि दुसरा जो पक्ष आहे तो भारतासंदर्भात नरमाईची भूमिका घेतो. तरी सुद्धा हा देश आजच्या दिवशी प्लस मायनसमध्ये आहे असं आपल्याला दिसून येत आहे. म्यानमारमध्ये गेल्या काही काळापासून तिथे लष्कराची सत्ता आहे. केवळ आणि केवळ नाविलाज आहे म्हणून भारताला म्यानमारसोबतचे संबंध जपावे लागतात. आता त्या ठिकाणी लोकशाही आजच्या दिवशी तरी अस्तित्वात नाही, तरी सुद्धा या देशामध्ये जर का स्फोटक परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा भारतावरती सुद्धा परिणाम होऊ शकतो, म्हणून भारत त्यांच्या संदर्भात नरमाईची भूमिका घेताना दिसून येतोय. आता एक महत्त्वाची बाब अशी आहे की पाकिस्तान या देशाचं अस्तित्वच धोक्यात आहे असं म्हटलं जाते. म्हणजे बघा, त्यांचा बलुचिस्तान आणि अफगाणिस्तान साईडचा जो भाग आहे त्या ठिकाणी स्वातंत्र्याची मागणी जोर धरताना दिसतीये. त्याच्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये पाकिस्तानचा आजच्या दिवशी जो नकाशा दिसतोय तो कदाचित दिसणार नाही. आणि याच्या मागचं सुद्धा बेसिक कारण आहे बेरोजगारी, आर्थिक बेशिस्त आणि चीनवरती दाखवलेला गरजेपेक्षा जास्त विश्वास. आता ह्या सर्व देशांमध्ये ज्या काही घडामोडी घडतायत त्याच्यामध्ये चीनचं नाव आपल्याला येताना दिसतंय. म्हणजे चीनचा या ठिकाणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष हात हा आहेच. आता या देशातील अस्थिरतेमुळं स्थैर्यासाठी या देशातील जनता भारतामध्ये येण्यास इच्छुक असू शकते आणि या देशातील अल्पसंख्याकांना भारत नागरिकत्व देणार हे भारतानं आधीच स्पष्ट केलेलं आहे. पण सांगणं आणि कृती करणं याच्यामध्ये फार मोठा फरक असतो याची आता जाणीव कदाचित होऊ शकते. येणारा काळ हा अवघड असणार आहे, कारण भारताला शेजारच्या देशांच्या माध्यमातून चीन चक्रव्यूहामध्ये अडकवताना दिसतोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.